भिवंडी विसर्जन घाटावर महानगरपालिकाकडून जय्यत तयारी. दहा दिवसाच्या लाडक्या बाप्पाचं आज विसर्जन होणार आहे. आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी भिवंडीतील नदीनाका, कामवरी नदी, वराळ देवी तलाव, भादवड तलाव येथील मोठ्या प्रमाणात गणेश भक्त विसर्जनासाठी येणार असल्यानं या ठिकाणी महानगरपालिकेकडून स्वच्छता करण्यात येते. तर या विसर्जन घाटावर गणेश मूर्तींसाठी टेबल तसेच निर्माल्य कलश ठेवण्यात आले असून तळ्याच्या आणि नदीच्या पात्राजवळ कोणी भक्त किंवा लहान मुलं पाण्यात जाऊ नयेत म्हणून लाकडी बांबूचे कुंपण बांधण्यात आलंय. पाण्यात मोठ्या मूर्ती विसर्जन करण्यासाठी तराफा ठेवण्यात आलेला आहे. तसेच विसर्जन करण्यासाठी तीनशेहून अधिक सार्वजनिक मंडळांच्या मूर्ती असून घरगुती गणपतीसह एकूण एक हजारपेक्षा अधिक गणेश मूर्ती विसर्जन होणार आहेत. तसेच मिरवणुकीदरम्यान विद्युत पुरवठा करणाऱ्या लोम लोंबकणाऱ्या वाया अडथळा होऊ नये म्हणून तसेच गणेश घाटावर विद्युत पुरवठा खंडित होऊ नये यासाठी टोरंट पॉवर कंपनीचे कर्मचारी तैनात करण्यात झालेले आहेत. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून भिवंडी परिमंडळ दोन पोलीस उपायुक्त परोपकारी यांच्याकडून गणेश घाटावर आणि रस्त्यावर ठिकठिकाणी लावण्यात आलेले सीसीटीव्ही कॅमेऱ्यावर पोलिसांची नजर असणार आहे. तर मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्तात ठेवण्यात आलाय. महानगरपालिका, अग्निशमन दल तसेच आरोग्य विभाग कर्मचारी असतील, पोलीस मित्र मंडळ असतील, गणेश घाटावरती सकाळपासून तैनात करण्यात आले. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
अ, सर्व घाटाची आमची पाहणी सुरू आहे. सर्व घाटांवर आता इथे आपण बघत असाल, इथे बांबूची व्यवस्था, आमचं स्टेज लावलेलं आहे. आमचे जे सफाई कर्मचाऱ्यांचे हेड आहेत ते सगळे आलेले आहेत आणि आता इथली सर्व सफाई होऊन इथे जंतुनाशक फवारणी देखील होणार आहे. असं आम्ही प्रत्येक घाटावर करतो आहे. त्याचप्रमाणे रात्रीसाठी फ्लडलाईट आहेत. या घाटावर जिथे नदी नाका जो आहे हा अतिशय महत्त्वाचा आहे. इथं सर्वात जास्त विसर्जन होतं. त्या दृष्टीने इथे आम्ही आमची एक अग्निशमन दलाची एक रेस्क्यू बोट ठेवलेली आहे, फ्लड लाईट्स ठेवलेले आहेत. तीन तराफे ग्रामीण साईडला आणि एक तराफा या साईडला ठेवलेला आहे. तसंच चाविंद्रा घाटाच्या इथे सुद्धा आम्ही एक तराफा ठेवलेला आहे. आणि वराळदेवीचा आपण बघितलं असेल तर वराळदेवीच्या इथे तराफा जो आहे तो पण तिथे ठेवलेला आहे आणि तो रेस्ट्रिक्टेड एरियामध्येच विसर्जन होणार आहे. याचबरोबर यावर्षी आपण बघितलं असेल की आपण पाची प्रभागामध्ये पाच कृत्रिम तलाव केलेत. मागच्या वर्षी आपण दोन केले होते, पण त्याचा रिस्पॉन्स चांगला असल्यामुळे आपण पाच कृत्रिम तलाव केलेले आहेत. आणि जिथे आपल्याला गणपती विसर्जनाची संख्या जास्त आहे अशा ठिकाणी कृत्रिम तलाव आहेत. ह्याच्यामध्ये सार्वजनिक गणपती विसर्जन होत नाही, परंतु घरगुती गणपतीचं विसर्जन होतं. तर आत्तापर्यंत साधा जो आकडा आहे, जो दीड दिवसाचा आणि पाच दिवसाचा गणपतीचा आकडा आहे, तो साधारण आपल्याला साडेचारशेच्या वर सार्वजनिक गणपतीचं विसर्जन झालेलं आहे आणि साडे अकरा हजारच्या आसपास आपलं घरगुती गणपतीचं विसर्जन झालेलं आहे. एकशे सहासष्ट गौरीचं विसर्जन झालेलं आहे. हा आजपर्यंतचा आकडा आहे. आणि आता दहाव्या दिवशी सुद्धा आपलं पुढचं जे विसर्जन आजच्या दिवशी होईल, तर माझ्या मते मागच्या वर्षीपेक्षा साधारण दहा टक्के आकडा आपला हा यावेळी जास्त दिसतो.